नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आयुष इंग्लिश स्कूलमध्ये स्नेहसंमेलन संपन्न. विज्ञान व कला शाखेत तालुक्यातून शंभर टक्के निकाल देणारी एकमात्र शाळेची ख्याती. तालुक्यातील कऱ्हांडला येथील आयुष इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज येथे वार्षिक स्नेहसंमेलन दिनांक पाच जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी शाळेतील कॉन्व्हेंटपासून तर ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषेत डान्स, गीतगायन आणि भाषणांच्या माध्यमातून आपल्या कलेचे सादरीकरण केले. आयुष इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज या शाळेची लाखांदूर तालुक्यातील विज्ञान व कला शाखेत शंभर टक्के निकाल देणारी एकमात्र शाळा म्हणून ख्याती आहे. त्यामुळे गावातील तसेच परिसरातील जनतेने स्नेहसंमेलन प्रसंगी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शविला. या स्नेहसंमेलनाचे उद्घाटन कऱ्हांडला येथील सरपंच यादवराव तर्रेकर यांच्या हस्ते पार पडले. तर या कार्यक्रमाला सह उद्घाटक म्हणून किरमटीचे सरपंच घनश्याम हजारे, अध्यक्ष म्हणून डोकेसरांडीचे सरपंच सुधीर मिसार, उपाध्यक्ष म्हणून पाऊनगावचे सरपंच संदीप कोरे, तर प्रमुख पाहुणे म्हणून गोपाल तरेकर, सोमेश्वर तुपटे, राजू भागडकर, प्रमोद तरेकर, रीना राऊत, सुशीला बारसागडे, अस्मिता सुरकर, शालू शेंडे, हिरालाल शहारे, हेमलता तर्रेकर, प्रियंका राऊत, उमेश राऊत, सिद्धेश्वर ठाकरे, डागेश्वर पडोळे, विलास चोपका, छत्रपती नागतोडे, कृष्णा राऊत, लेकराम ठाकरे, मनोज ठाकरे, रीना रामटेके, प्रदीप ठेंगरी, देवीदास हटवार, सोनटक्के सर, ईश्वर सुरकर आदी प्रामुख्याने उपस्थित होते. या स्नेहसंमेलनात आपली कला सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांना दिनांक पाच जानेवारी रोजी बक्षीस वितरण करण्यात आले. या बक्षीस वितरण सोहळ्याला अध्यक्ष म्हणून ओपारा येथील सरपंच सौ पल्लवी राहुल राऊत, तर प्रमुख पाहुणे म्हणून छबिला काटेखाये, विद्याताई भागडकर, रीनाताई निंबेकर, करिश्मा ढोके, रुपाली वैद्य, मंजुळाबाई हटवार आदी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुवर्णा शेंडे, संस्थेचे सचिव मिथुन देशपांडे, सहाय्यक शिक्षक शेखर चांदेवार, मोहिनी राऊत, किशोर राजभोयर, शंकर पडोळे, नरेश जनबंधू, मोतीलाल दुपारे, अतुल हुमने, विद्या दिघोरे, किरण बारसागडे, रश्मी राऊत, रसिका ठाकरे, किरण मेश्राम, परिचर रंजना हटवार, शिफान मिर्झा, शोहेब मिर्झा व शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका यांनी मोलाचे सहकार्य केले.